नवी मुंबई जनकल्याण महिला सहकारी संस्था व सहकार भारती यांच्या संयुक्त विद्यमानाने महिलांसाठी उद्योजकता विकासासाठी वाशीमध्ये चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन जया अलिमचंदानी, कल्पना छत्रे, मुंबई नाईन न्यूज डॉट कॉमचे डायरेक्टर मॅकविन सल्दाना, संतोष मेसाळ, उदय कुमार, आबा रनावरे, रश्मी सकपाळ यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक जया अलिमचंदानी यांनी केले. यावेळी त्यांनी महिलांसाठी राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. महिलांद्वारे निर्मित वस्तूंना बाजारपेठ मिळावी, तसेच महिलांना उद्योगाचे प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करणे यावर भर देण्यात आला. या चर्चासत्रात उत्पादनाचे ब्रँडिंग, शासनाच्या महिला उद्योजकता याची माहिती, जिल्हा औद्योगिक प्रशिक्षण केंद्राद्वारे राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती, शैलेश दरगुदे यांनी सहकार भारतीच्या कार्यांचा आढावा मांडला. या कार्यक्रमात अनेक महिला उद्योजकांनी सहभाग घेतला होता. भविष्यात हे शिबिर महिलांसाठी फायदेशीर ठरणार असल्याचे मत आयोजकांनी व्यक्त केले.